मम्मी पप्पा आले आणि बघता बघता मम्मी पप्पाचा जायचा पण दिवस आला फ्रेंड्स. उद्या 1 तारीख आहे आणि मम्मी पप्पा माझे चाललेत मुंबईला वापस. तर आता हे बघा, मला ना सकाळी उठायला पण उशीर झाला, तर म्हटलं आता पटापट नाश्ता करते सगळ्यांसाठी आणि हा नाश्ता मी बनवला. आणि तुम्हाला आठवतं का फ्रेंड्स, हे माझ्या सासूबाईने दिलं होतं ना, हे इकडचं विदर्भातलं स्पेशल मांडवालाची भाजी. तर ह्याची भाजी मी बनवली फ्रेंड्स, पण माझं एक खूप चुकलं की मी हा व्हिडिओ तुम्हाला दाखवलाच नाही बनवताना, तर पण मी नक्की दाखवेल तुम्हाला फ्रेंड्स. पण आधी सांगा बरं, माझी भाजी कशी वाटते ती, दिसते की नाही छान? हे बघा, काय झालं माहिती आहे फ्रेंड्स, मी एक तर उशिरा उठले, त्याच्यामध्ये मला उशीर पण झाला. तर बघा, हे दोन दोन गॅस माझे चालू, एका साईडला कारलं ठेवलं मम्मीसाठी. हे बघा, मम्मीने मध्येच आवाज देऊन मला बोलून घेतलं आणि तिने आणल्या होत्या ह्या माझ्यासाठी टिकल्या, मॅचिंगवाल्या मला आवडतात भरपूर, ह्या अशा कलरफुल नाही का. तशा मी टिकल्या खूप कमी लावते, म्हणजे व्हिडिओसाठी लावते, पण तसं नाहीच लावत मी शक्यतो. <laughs> तर मम्मी माझ्यासाठी हे घेऊन आली आणि हे दिलं, तर आता हे मी मॅचिंग आहे ती लावते. हे बघा, मम्मीनेच लावून दिली मला टिकली. <laughs> म्हणतात ना आईची माया, तर ह्यालाच म्हणतात आईची माया. तिच्या छोट्या छोट्या वस्तू आपल्याला खूप प्रिय असतात. तर मम्मीने मला टिकली लावली, तर मी पण मम्मीला लावली. हे बघा, झालं दोघी मॅचिंग मॅचिंग. <laughs> दोघी पण आजारी, मी पण आजारी, मम्मी पण आजारी. आता हे आलं होतं पार्सल मिशोमधून. तर आता मी काय करते हे बघा, आता हे काढलं, आता हे दिलं मी भावाच्या मुलीला आणि एक दिलं मी गुनगुनला आणि हे एक आहे माझ्यासाठी. तर ह्याच्यामध्ये काय आहे हे बघा, कॉम्पॅक्ट. हे बघा, माझा तर फुटलेलाच निघाला. आता माझं जेवण झालेलं आहे. आता मी पप्पाला जेवायला वाढलं, मम्मीला पण वाढलं. हे बघा, आता बसले माझे पप्पा जेवायला. आता मम्मीला पण आवाज देते, मम्मीला पण बोलवते. आणि रात्रीचं जेवण काहीतरी चांगलंच बनवते, चिकन वगैरे, कारण मम्मी पप्पा उद्या चाललेत ना. तर या जेवायला फ्रेंड्स. अरे हो, advance happy new year friends, bye.